नमस्कार, एस एन न्यूजमधील आपले स्वागत आहे. चला तर पाहूयाची विशेष बातमी. जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक इंद्रधनुष शाळा, गुरुदेव नगर, मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. शाळेचे मुख्याध्यापक सन्मान्य उच्च श्रेणी श्री दिलीप भुरडे सर, तसेच भाषा विषय शिक्षिका प्रमिला भास्करराव आखरे, विज्ञान शिक्षिका सौ संगीता संतोष साव, सहाय्यक शिक्षिका कुमारी सुनीता बोकडे मॅडम, कुमारी अर्चना दंडाडे मॅडम, कुमारी अभिनीता बावणे मॅडम, कुमारी वर्षा कांडलकर मॅडम, कुमारी मनीषा शेंडे मॅडम या शाळेमध्ये कार्यरत आहे. शाळेची प्रगती अशी आहे की दोन हजार सोळामध्ये शाळेमध्ये पटसंख्या एकशे पन्नास होती, आता एकशे ऐंशी विद्यार्थी शाळेमध्ये आहे. शाळेमध्ये ॲस्ट्रॉनॉमी लॅब आलेली आहे. विद्यार्थी प्रत्येक साहित्य चांगल्या प्रकारे हाताळतात, तसेच माहिती सांगतात. तसेच शाळेमध्ये सी बी सी पॅटर्न आलेले आहे. ॲस्ट्रॉनॉमी लॅबला जिल्हा परिषद मुख्य कार्यपालन अधिकारी माननीय संगीता महापात्रा यांनी भेट दिली. त्यांनी शाळेविषयी समाधान व्यक्त केले. तसेच पंचायत समिती तिवसा गटविकास अधिकारी सन्माननीय कासुदे सर, गटशिक्षण अधिकारी सन्माननीय डॉक्टर नितीन उंडे सर, विस्तार अधिकारी माननीय गवळी सर व माननीय रामटेके सर, तसेच मोझरी केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय ब्राह्मण सर यांनी खूप मनापासून समाधान व्यक्त केले. सौ प्रमिला भास्करराव आखरे यांना जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीसला मिळाला. त्यांचे शैक्षणिक कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. त्या शाळेमध्ये अनेक उपक्रम राबवतात. शालेय परिसर स्वच्छता, दप्तरमुक्त शनिवार, आनंददायी शनिवार, योगा व आसने व कवायत. शाळेच्या प्रत्येक बोर्डावर त्यांच्या संमेलनमध्ये विद्यार्थ्याला त्यांच्याकडून प्रत्येक विद्यार्थ्याला बक्षीस, प्रत्येक वर्षी सर्व विद्यार्थ्यांना स्नेहभोजन, यावर्षी बासुंदीचे भोजन दिले. ग्रामगीता जीवन विकास परीक्षा केंद्र त्यात राबवितात. दोनशे विद्यार्थ्यांनी ही परीक्षा यावर्षी दिली. त्यासुद्धा ग्रामगीताचार्य आहे. थोर पुरुषांची जयंती, पुण्यतिथीला त्यांचे मार्गदर्शन, उत्कृष्ट अध्ययन अध्यापन त्या करतात व सुंदर हस्ताक्षर हा त्यांचा उपक्रम पस्तीस वर्षापासून सुरू आहे. प्रत्येक मुलांचे अक्षर खूपच सुंदर येतात. निपुण भारत या कार्यक्रमामध्ये मुलांच्या वाचनासाठी वेगवेगळे उपक्रम राबवून मुलांचे वाचन घेतात. त्यांचे जत्रा या पुस्तकाचे लेखन झालेले आहे. ते पुस्तकसुद्धा प्रकाशित झालेले आहे. अनेक कविता व कथालेख त्यांचे प्रकाशित झालेले आहे. दत्तक पालक या योजनेमध्ये त्यांचा सहभाग आहे. त्यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी खारीचा वाटा उचललेला आहे. अनेक आर्थिक दुर्बल मुलांना त्या आर्थिक मदत करतात. काही शैक्षणिक साहित्याची मदत करतात.
त्यांना राष्ट्रनिर्माता हा शिक्षक सन्मान पुरस्कार मिळाला आहे. दोन हजार चोवीसमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई नारी रत्न पुरस्कार बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मिळाला. राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण पुरस्कार आणि सन्मानित करण्यात आले. तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सन्मान कर्तृत्वाचा राज्यस्तरीय कर्तृत्ववान महिला पुरस्कार जागतिक महिला दिन आठ मार्च दोन हजार पंचवीसला मिळालेला आहे. राज्यस्तरीय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले कर्तृत्व कस्तुरी पुरस्कार नऊ मार्च दोन हजार पंचवीसला कला साधना सामाजिक संस्था नवी मुंबईद्वारे आयोजित त्यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्य वेगवेगळ्या स्पर्धा घेतात आणि स्पर्धेमध्ये सुद्धा त्यांचे विद्यार्थी प्रथम क्रमांकाने राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय मुलांनी प्राप्त केलेले आहे. त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. कोरोना काळात सुद्धा त्यांच्या विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवलेला आहे.